काढतं.
अरे तो स्वतः नाही बोलत. ते काय ना, तो गोव्याचा जा ते झाला ना, तर तो राजकारणी कोणतरी होतो, तो असो तो ह्या होता. आता सगळा राजकारणीच बोला आणि सगळा तारखेनुसार सगळा सांगतो.
अरे पंचायत सगळा सगळा पंचायत सगळा मंत्री आहे तो मोठा जगाचा मंत्री, जगाचा मंत्री.
फुल पडला बघा, फुल फुल.
फायनली आज आम्ही जात आहोत, गरेऊक जात आहोत. तरी माझ्यासोबत लक्ष आणि सर्वेश, सौरव आणि ज्याला जास्त छंद गरवण्याचा आहे तोच आपला.
मी उचलू?
हा, ये ना.
उचल ना. ए पिशव्यात भरूचे.
अरे हे काय माहित नाही रे बाबा.
ए धर ना, काय तुला खाई भर चावत ना.
चावत नाही ते.
ए, यश भर तू.
दे.
एवढा करी परत 4 वाजले.
4 वाजले.
हे खातलं.
बाबा बाबा.
अरे यो म्हणतो हे खावचे नाही होत.
ए उचल.
अरे गरवते ना ना गरेवला उचलते घरी घरी एक.
बाबा बाबा होया.
ए, होय रे केळडो तू खाव ना.
काय म्हणतो?
अबे मोडलं ते घर.
अरे घे दोनच रे बाबा. शी.
ए गपे.
अबे पाडवलं.
मी थोडे पाडवले, पाडवले.
सौऱ्यान बरोबर सांगल्यान रे. ए ग बसा. काय रे सौऱ्या?
येशे त्यांका दे रे. अरे यो खूप बारीक बारीक नको ते.
सौऱ्यान बरोबर सांगितलं ना, होय काढू भेटत.
होय होय भेटत. किती भेटलं?
देतो.
2-4 भेटले.
गांडे.
हे खरू.
याला घाबर काय खातात का उचल.
किडो तो.
होय किडो.
काढू.
मी शेतकऱ्याचं.
गिळगिळी.
आम्ही आता चाललो गरेऊक चाललो. ह्यो मुंबईसून इलो हा गरेऊक.
हे गरिये ठेवला, चार एक गरिये आहेत. आणि आता आम्ही घरी जाणार आहोत. ये रे बे, चल बाबा घालो गप. ह्यो माझो.
ए कुत्र्या, तुझी लायकी तरी आहे का? आहे का? तुझ्या मालकाची तरी आहे का? नाही ना.
आम्ही घरी घेऊन चाललोय आता.
आज की आज की रात.
सरळ लावा.
आता उतारते आता पाणी.
खकडे खकडे टाकताय खकडे.
सर्वेशा काढायला लागली या.
नाही पाहिलं त्याला तर मी घेतो.
पुढे कर, हय सोड.
बुडगे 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 माझो. अरे याची लायकीत ना पकडूची.
लायकीत नसलं पायात तर खुळ्यार कोरे घाबरत कशा खाता आधी कुर्ली हा.
धरलंय धरलंय. आ डेंगू लावल्यान.
कुणीच नाही तशी.
उरो फिरव फिरव, तुका पकडू घेत नाही कुर्ली.
अरे कुर्ली पकडतोय पण ती गावली ती किती आहे, जरी पण धरलं नाही.
थंय हात घालीतच नाही कधी. बोट घालून कोण बसलेला.